जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीची धामधूम सुरू असताना उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस आहे. या ठिकाणी आपण पाहतोय पोलीस यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे. कोणताही प्रकार अनुचित प्रकार घडू नये म्हणून, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी सगळी यंत्रणा सज्ज आहे. आता या बाजूला सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते, सगळ्या पक्षाचे काही इच्छुक उमेदवार किंवा ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेत अशी मंडळी या ठिकाणी आहेत. आपल्या सोबत आहेत शिंदेजी. शिंदेजी, काय सांगाल जिल्हा परिषद निवडणूक सॉरी पंचायत जुन्नर नगर परिषद निवडणुकीची तयारी काय म्हणते?
जुन्नर निवडणुकीची तयारी प्रत्येक उमेदवार आणि प्रत्येक पक्ष आपापल्यापर्यंत ताकद लावत आहे. आता तीन वाजता सगळ्यांची उमेदवारी फॉर्म भरायची मुदत संपल्यानंतर आपल्याला तीन नंतर सगळा पिक्चर ओपन होईल. कोणाला तिकीट मिळेल, कोण अपक्षमध्ये आहेत, हे सगळं आता तीन नंतर आपल्याला सगळ्यांना कळणारच.
काय तुम्ही फॉर्म अपक्ष भरलाय का पक्षाकडनं भरलाय?
नाही, आम्ही दोन्ही भरलेले आहेत, दोन्ही तिन्ही भरले, ती चारही भरले होते, पण आता त्या प्रक्रियेमध्ये मी वरती नव्हतो. अपक्ष तर आहे ते आम्ही नारा दिलाच होता, एकला चलो रे.
काय शिवसेनेने फसवणूक केली, विश्वासघात केला अशी पण चर्चा होते.
असं पण काहीच नाही, फसवणूक नाही केली, विश्वासघात केला असं काहीच नाही, कारण दोघांची युती झालेली, युती झाल्यानंतर युतीला जी जागा दिली गेली
परवा तुम्ही जे म्हणत होता ते आता बदललं
नाही. काय मी म्हटलं, मी प्रक्रिया माझी दिलीच नाही, प्रतिक्रिया कोणालाच दिली नाही मी नाही
नाही, अधिकृत दिली नाही, पण तुम्ही असं म्हणाले बाबा आमच्या प्रभागामध्ये सात नंबर प्रभागामध्ये दिलेल्या शब्दाप्रमाणे घडलं नाही.
नाही, असं काहीच नव्हतं. त्यांची जी होती ती शरद दादा आमच्याकडे अजूनही त्या टायमाला त्यांनी सांगितलं होतं तुम्हाला धनुष्यबाण देतो म्हणून, पण जर त्या दोघांच्या युतीमध्ये, पक्षाच्या वरच्या युतीमध्ये जर ती जागा भाजपला दिली असेल तर त्याच्यात आमच्या होती मैत्रीपूर्ण लढत करावी ही आमची अपेक्षा ठेवली होती आम्ही.
आता जुन्नर नगर परिषदेवर कोणाची सत्ता येईल?
हा?
सत्ता कोणाची येईल?
सत्ता आज लगेच सांगू शकत नाही एकवीस तारखेपर्यंत तुम्हाला.
खात्री नाही तुम्हाला?
माघार घेतोपर्यंत माघार घेतोपर्यंत काही सांगू शकत नाही.
खात्री नाही
कोण कोण माघार घेतंय, कोणाचे छाननीत बाद होतात, याच्यावर सगळं डिपेंड आहे.
काय होऊ शकतं काय? आपण पाहतोय हे कडवट शिवसैनिक आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की मी इच्छुक होतो, परंतु महा आता म्हणजे सेना भाजप युती झाली आहे, त्यामुळे युतीमध्ये थोडेसे सीटांचं वाटप इकडे तिकडे झालेलं आहे, त्यामुळे काही प्रमाणामध्ये उमेदवारी इकडे तिकडे होत असताना नाराज नाही. आता बघू छाननीनंतर काय होतंय आणि माघारीनंतर काय होतंय. आपल्या सोबत एक उमेदवार आहेत भारतीय जनता पक्षाचे मिस्टर तांबोळी, त्यांनी फॉर्म भरलेला आहे. ते शिवसैनिक होते, आता ते भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत. तर काय तुम्ही सांगाल, काय नेमकं पक्ष बदलला, काय समजायचं?
पक्ष बदलायचा विषय नाही सर. मी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून राजकारणामध्ये काम करतो. पहिल्यांदा दांगट साहेब उभे होते. मी पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता, विद्यार्थी परिषद माझ्या अंगामध्ये आणि विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता, संघाचा माझ्या स्वयंसेवक असल्याचं पहिल्यापासून तर माझ्यामध्ये माझ्या रक्तात भिनलेले ते.
पण पंचवीस वर्ष अविरतपणे शिवसेनेचं काम याप्रमाणे भाजपचा कार्यकर्ता म्हणून प्रामाणिकपणे केलं आणि त्याचं फळ मला श्याम पांडेंनी त्यांच्या नगराध्यक्ष कालखंडामध्ये शेवटच्या वर्षामध्ये त्याला नगरसेवक त्यांनी मला दिलं. पण मी जरी गेलो तरी शेजारच्या घरात गेलो, म्हणजे भिंतच आहे.
हे सोयीचं उत्तर
नाही, सोयीचं उत्तर नाही हे तुम्हाला मी ते सांगतोय का गेली पंचवीस वर्षपणे मी अविरतपणे शिवसेनेचं अतिप्रामाणिकपणे काम केलं आणि सगळं अतिप्रामाणिकपणे काम करून त्याचंच त्यांनी मला ते फळ दिलं.
आता शिवसेनेचं तुम्ही आता मशाल, धनुष्यबाण जे काय असेल ते असेल, आता शिवसेना भाजप तुमची युती आहे, शिवसेना सोडल्याचा पश्चाताप की भाजपमध्ये आल्याचा आनंद?
पश्चाताप आनंद हा विषय नाही आहे. माझा संबंध नेहमी हिंदुत्वाच्या विचाराशी राहिलेला आहे आणि तो कायम राहणार आहे. आजही माझ्या गळ्यामध्ये भगवी शाल आहे आणि याच्यामध्ये तुम्ही वाणी साहेब शब्दात पकडायला पाहता आम्हाला. दुसरी गोष्ट अशी, तुम्ही आमचे हितचिंतक आहात. विघ्नहर टाइम्सचं मी नरेंद्र तांबोळी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार प्रभाग क्रमांक सात ब मधला आपले मनापासून आभार मानतो की आपण या ठिकाणी येऊन मुलाखत घेतली. आता प्रभागात तो आपण फिरलेला आहात, तिथे सुद्धा आपल्याला कानावरती काही गोष्टी आल्यात. शेवटी जनता जनार्दन आहे ठरवतं ते. आणि आजही मी प्रामाणिकपणे सांगतो, मी खुश आहे.
सेना भाजपची युती झाली, नगराध्यक्षपद शिवसेनेला मिळालेलं आहे, भारतीय जनता पक्षाला वाटत होतं आम्हाला पण मिळावं, काही प्रमाणामध्ये नाराजी पण पाहायला मिळते.
नाराजीचा विषय नाही आहे. आता या ठिकाणी मला थोडंसं बोलण्याला बंधन आहेत बंधन आहेत पण दुसरी गोष्ट अशी आहे, बंधन असल्यापेक्षाही की काही गोष्टींमध्ये तारतम्य ठेवण्याचं मला आता थोडंसं राजकीय काय म्हणतात त्याला आपण परिपक्वता यायला लागलेली आहे.
मर्यादा आहे.
त्याच्यामुळे हा जो निर्णय आहे हा वरिष्ठांशी आहे. आमच्या नेत्या आशाताई बुचके, संतोष नाना खैरे, मंडल अध्यक्ष रोहित परदेशी, सचिन खत्री, परत सगळी ही जी मंडळी आहेत हे ठरवणार आहेत. त्या त्यांच्या त्यांच्या आज्ञेनुसारच मी काम करणार आहे.
आता तुम्ही शिवसेनेतून भाजपत आलात, आता भाजपत किती दिवस मुक्काम?
नाही, भाजपच. आजही माझा डीन हा भारतीय जनता पार्टीचाच.
किती वर्ष?
वर्ष नाही, अविरतपणे. जब तक है जान तब तक भाजपा. जय श्रीराम. धन्यवाद.
आता बघू, नरेंद्र तांबोळी म्हणतायत की जब तक है जान तब तक मुंह में जय श्रीराम. आता बघूया या निवडणुकीमध्ये मतदार कोणाला कसा कल देत आहेत. या ठिकाणी या सगळ्या महिला मंडळी बसलेल्या आहेत, तर यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई, काय उमेदवार की समर्थक?
नाही, उमेदवार. उमेदवार.
तुम्ही उमेदवार कुठल्या प्रभागातून?
प्रभाग क्रमांक आठ.
पक्ष?
पक्ष मशाल.
मशाल म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना. काय नाव?
अं, माझं आदिती बाळासाहेब सदाकाळ.
अरे तुम्ही तर राष्ट्रवादी काँग्रेस होते,
नाही, आता कसं आहे, अं, नाही दिली पण तरी पण लढायचं आहे म्हणून आम्ही मशाल हातामध्ये घेतली आहे आणि आम्हाला कॉन्फिडन्स आहे की आम्ही निवडून येणारच.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी तुमचा विश्वासघात केला?
नाही, विश्वासघात केला असं काही म्हणता येत नाही, परंतु त्यांच्याही काही स- समस्या असतील, प्रॉब्लेम असतील, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला दिलं नाही.
मग असं आहे का काय ऍडजस्टमेंट आहे, आधे उदर आधे इधर, काय तिकडून निवडून या मग आपलेच व्हा?
सॉरी, त्याच्यावर नाही काही बोलू शकत.
काय ताई तुम्ही काय सांगाल? ताई जरा पुढे या ना, तिकडे पोलिसांचं परत म्हणतील आमच्या कुठला प्रभाग कुठल्या पक्षाचे उमेदवार,
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल, माझ्या जाऊबाई आहेत नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक गौरी महेश शेटे.
काय नाव?
तर त्यांच्यासाठी
आता मध्यंतरी नगराध्यक्ष पदावरनं जुन्नरमध्ये काही म्हणजे उमेदवारांना वादावादी झाली, काय नेमकं झालं होतं?
वादावादी म्हणण्यापेक्षा पक्षांवरूनच, पक्ष मिळवण्यासाठी किंवा पक्षाचं चिन्ह मिळवण्यासाठीच थोडेफार मतभेद होते, वादावादी म्हणता येणार नाही. त्या
आता सुनील मेहरांच्या अर्धांगिनी कांचन इच्छुक होत्या, म्हणजे कांचन मेहर, त्यांच्यावर अन्याय झाला असं वाटत नाही?
अन्याय म्हणण्यापेक्षा आता जे पक्षप्रमुख आहेत त्यांनी सर्व निकषांचा विचार करूनच शेवटी उमेदवारी दिलेली आहे. सो असं आपण म्हणू शकत नाही की अन्याय झाला. शेवटी त्यांनी देताना काही निकषही तपासले असतील किंवा काही उमेदवारांची पात्रता किंवा त्यांचं जे काही शिक्षण हे सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन पण त्यांनी काही निर्णय घेतले असतील. तर आता सर्वस्वी निर्णय हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आहे, त्यामुळे अन्याय तरी ते नक्कीच होऊ देणार नाही कोणावर.
तर तुम्ही शिवसेना एकटे लढताय का महाविकास आघाडी?
सध्या तरी आता तरी आम्ही एकटेच आहोत. हा, नंतर तुम्हाला कळेलच हळूहळू एक एक.
शिवसेना एकटे आहोत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुठे आहेत?
त्या सध्या वरती फॉर्म भरायला गेलेल्या आहेत.
अच्छा, फॉर्म भरत आहेत. काय नगरपालिकेवर सत्ता कोणाची आहे?
आता असं सांगू नाही शकत कारण
तुम्हाला कॉन्फिडन्स नाही?
असं नाही, प्रत्येकाचं तयारी ही खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर सगळ्यांनी तयारी केलेली.
तुम्हाला असं वाटत नाही का जुन्नरची जनता उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच इथं भगवा फडकवेल?
हो, करू शकेल. आता सध्याची परिस्थिती बघता जर आपण मतदार बघितले, पूर्वीसारखं राजकारण राहिलेले नाहीये. आजकालचे जे मतदार आहेत ते सुशिक्षित आहेत, त्यामुळे ते ठरवतील की योग्य उमेदवार कोणता आणि त्याप्रमाणे नगरपालिकेवर झेंडा फडकेल, ही नक्कीच अपेक्षा आहे.
आता एकदम खोके एकदम ओके अशी एकमेकावर टीका झाली, शिवसेना वेगळी लढली, तुम्ही स्वतंत्र राहिलात, आता भाजप आणि शिवसेना एकत्र आली, म्हणजे जे पळून गेले, ज्यांना ज्यांनी पळून नेलं ते जुन्नरला एकत्र आले, काय सांगाल तुम्ही?
त्यावर मी काही बोलू नाही शकत.
काय कोणी बोलू शकेल?
नाही बोलू शकत.
अच्छा बघा कसं काय बोलू शकतात? हा, असं तुम्हाला माहितच नाही, एकनाथ शिंदे पळून गेलेलं माहित नाही.
ते आहे माहिती, ते गेले गावात.
ते गेले पळून, पण शेवटी कोणचं पक्ष फोडायचं काम केलं तेवढं. हं?
त्यांनी पक्ष फोडला का?
मग
ताई, काय आता तुम्ही सतत तुमच्या गळ्यामध्ये स्कार्फ राष्ट्रवादीचा, हातामध्ये राष्ट्रवादीचं घड्याळ असायचं, आता मात्र तुम्हाला मशाल घ्यावी लागणार आहे. अचानक तुमच्या तोंडामधून अतुल बेनकेंचं नाव म्हणजे यायचं, आता मात्र तुम्हाला उद्धव ठाकरेंचं नाव घ्यावं लागणार आहे. काय कसं जुळवणार?
कसं आहे, माझे मिस्टर हे सामाजिक काम करतात, त्यामुळे पक्षापेक्षा सामाजिक काम करणं खूप महत्वाचं आहे, लोकांचे प्रश्न सोडवणं खूप महत्वाचं आहे. पक्ष ठीक आहे, पक्षाला पण किंमत आहे, परंतु सर्वात महत्वाचं सामाजिक काम आहे. आणि मला तरी असं वाटतं की पक्षाचा विचार करण्यापेक्षा सामाजिक कामाला जास्त महत्व दिलं पाहिजे, लोकांचे प्रश्न सोडवावेत, म्हणजे अशी तरी माझी इच्छा आहे. त्यामुळे पक्षाचा विचार जास्त करू नका, जो प्रामाणिकपणे समाजासाठी काम करतोय त्याचा जनतेने विचार करावा, अशी मी जनतेला एक आव्हान करते.
आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस सोडून उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आलात, तुम्ही एकट्याला काय मिस्टरांना घेऊन आलेत?
नाही, मी मिस्टरांना पण घेऊन आली आहे, एकटीने आली आहे, कारण की
तुमचा प्रवेश कधी झाला?
आ, दोन दिवसापूर्वीच झालाय आमचा.
दोन दिवसापूर्वीच. मग या तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके काय म्हणाले नाही का, का जा तिकडे विजय झाल्यावर या इकडे?
नाही, तसं काही तसं काही त्यांचं संभाषण झालेलं नाहीये, कारण की राष्ट्रवादीकडे अ, उमेदवार खूप संख्या जास्त आहे आणि आम्ही काही रा- अतुल बेनकेवर काही नाराज नाहीये, कारण की आम्हाला फक्त आमचं अस्तित्व दाखवायचं आहे जनतेला, कारण की माझ्या मिस्टरांनी पंचवीस वर्ष जनतेसाठी सेवा केलेली आहे आणि त्या पंचवीस वर्ष जो अ, सेवेच्या जोरेवरच आम्हाला उभं राहायचंय आणि जनतेची पण इच्छा आहे का आम्हाला फक्त काम करणारच माणूस पाहिजे.
आता शिवसेना म्हणून तुम्ही स्वतंत्र लढणार, कदाचित तुमची महाविकास आघाडी होईल, अतुल शेठ बेनके यांचं स्वतंत्र पॅनल असणार आहे, मग त्यांचं पॅनल पराभूत व्हावं, तुम्ही विजयी व्हावेत, सत्ता तुमची यावी असं वाटतं?
आता ज्या पक्षाने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे त्यामुळं अशीच इच्छा राहणार आहे का आम्ही ज्या पक्षामधून उभं राहिलो त्याच पक्षाला आमचा पाठिंबा आहे आणि त्यांनीच निवडून यावं.
अतुल शेठ बेनके यांचा पक्ष सोडला, याचं काही दुःख होतं?
वाईट वाटतंय, कारण की अ, माझे मिस्टर आणि मी आम्ही पंचवीस वर्ष काम करतोय, त्यामुळं थोडंफार दुःख तर आहेच, वेदना होतातच, पण आता आपल्याला फक्त काम करायचंय आणि मनामध्ये फक्त एकच भावना आहे की आम्हाला लढायचंय.
आता तुम्ही शिवसेनेमध्ये आलात, नगर परिषदेच्या निवडणुकीपुरतं का विधानसभेला सुद्धा तुम्ही शिवसेनेमध्येच?
नाही, हे फक्त नगरपालिकेपुरतं मर्यादित नाहीये, आम्ही विधानसभेला सुद्धा अ, आपलं मशालीचंच काम करणार आहोत.
आता विधानसभेला अतुल बेनकेंच्या विरोधात जर शिवसेनेने विरोधात उमेदवार दिला तर अतुल बेनकेंना पाडा असा प्रचार करणार?
बघू आता परिस्थिती काय आहे तेव्हा कशी असेल त्याच्यावर विचार करू.
बघा, हे जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महिला राज अधिक प्रमाणामध्ये येणार आहे आणि महिला राज काम करत असताना पुरुषांची देखील गोची होणार आहे. कायदा असं सांगतो की महिलांनी काम करत असताना जर पतिराजाने ढवळाढवळ केली तर त्यांचं पद जाऊ शकतं. आता ह्या सदाकाळ ताई आहेत, यांचं संपूर्ण आयुष्य राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलं, पण उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांना आता मशाल हातामध्ये घ्यावी लागलेली आहे. अतिशय धूर्तपणे ते बोलतायत. भविष्यकाळामध्ये काय होईल सांगता येत नाही. कदाचित निवडून आल्यानंतर जर अतुल शेठ बेनके यांना सत्तेसाठी काही जागा कमी पडल्या तर यांनी मदत केली तर कोणाला आश्चर्य वाटायला नको. आणि दोन हजार एकोणतीसला जर अतुल बेनके उभे राहिले किंवा महिलेला विधानसभेची उमेदवारी मिळाली, गौरीताई बेनके उमेदवार असल्या आणि यांनी जर तिकडे उडी मारली तर ते देखील आश्चर्य वाटायला नको. म्हणून चर्चा तर होणारच. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.